नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका प्रेक्षकांच्या लाडक्या मालिकांपैकी एक मालिका आहे. दरम्यान या मालिकेतील मुख्य अभिनेत्रीवर नुकताच दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चला तर पाहूयात काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आघाडीची अभिनेत्री पूर्वा कौशिक यांनी शिवा मालिकेत शिवा हे पात्र साकारले. सध्या पूर्वा यांच्यावर वाईट वेळ आलेली असून त्यांच्या सासूबाई वृषाली फडके यांचे नुकतेच दुःखद निधन झालेले आहे. पूर्वा आणि त्यांच्या सासूबाई वृषाली फडके यांचे खूप चांगले बॉन्डिंग होते. purva phadke यांनी आपल्या सासूबाईंच्या आठवणींना उजाळा देत एक पोस्ट शेअर केलेली आहे. पूर्वाने आपल्या पोस्टमध्ये सांगितले, तिला नेमकं काय बोलावं आणि काय करावं सुचत नाही आहे. तिने लिहिलंय, रेस्ट इन पीस आई. पूर्वाची ही अवस्था पाहून तिचे चाहते खूपच भावूक झाल्याचं पाहायला मिळत आहे. अभिनेत्री purva phadke यांच्या सासूबाई वृषाली फडके या खूपच प्रेमळ व्यक्तिमत्व असल्याचं त्यांच्या फोटोवरून पाहायला मिळत आहे. वृषाली फडके यांच्या अशा अचानक निधनाने purva phadke व त्यांचे पती अमोघ फडके हे पोरके झालेले पाहायला मिळत आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री purva phadke यांच्या सासूबाई वृषाली फडके यांना भावपूर्ण श्रद्धांजली.